नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अखेर आली शेतकरी कर्जमाफीबद्दल सर्वात मोठी अपडेट. शेतकरी मित्रांनो, ही कर्जमाफी कोणाला मिळणार आणि शंभर टक्के कर्जमाफी मिळणार आहे ते कोणाला मिळणार आणि त्यासाठी पात्र शेतकरी कोण असणार याची सविस्तर जर तुम्हाला माहिती बघायची असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला वळूया व्हिडिओकडे.
महाराष्ट्रातील शेतकरी हा नेहमीच कर्जाच्या ओझ्याची झुंज देत जगणारा वर्ग. दुष्काळ, अवकाळी पाऊस, कीड रोगी, बाजारातील घडामोडी, प्रत्येक हानिकारकामध्ये शेतकऱ्यांवरच सर्व भार येतो. शेतकरी मित्रांनो, त्यात सरकारकडून वेळोवेळी दिला दिली जाणारी आश्वासने आणि कर्जमाफीच्या अपेक्षा या भावनांच्या भोवऱ्यावर शेतकरी वर्षानुवर्ष अटकलेला दिसतो. आता शेतकरी मित्रांनो, अशातच मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी दिलेल्या ताज्या वक्तव्यामुळे राज्यातील शेतकरी पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. कारण त्यांनी स्पष्टपणे म्हटलं की शेतकऱ्यांना शंभर टक्के कर्जमाफी दिली जाणार आहे. हे शब्द ऐकताच अनेक गावांमध्ये, चौकामध्ये, बाजारामध्ये शेतकरी वर्ग खुश झालेला आहे. आता शेतकरी मित्रांनो, निवडणुकानंतर एक वर्ष उलटलं तरीही त्या भेटीची प्रतीक्षा. आता महायुती सरकारने निवडणुकीत दोन मोठे मुद्दे पुढे केले होते. त्यात एक लाडकी बहीण योजना होती, त्यानंतर एक कर्जमाफी होती. आता जनतेनेही मोठ्या विश्वासाने मतदान करून सत्ता यांच्या हाती दिली, परंतु सत्ता आपल्यापासून जवळपास एक वर्ष उलटली गेलेली आहे तरी कर्जमाफीची काही घोषणा झालेली नाही. आता शेतकरी मित्रांनो, त्याबाबत काही आठवड्यापूर्वी राज्यभरात मोठं आंदोलन उभं राहिलं. अनेक संघटना, शेतकरी नेते आणि सामान्य शेतकरी रस्त्यावर उतरले. आंदोलनात सत्ता विरोधक या नात्यांची बंधन तुटली. सगळे एका मुद्द्यावर एकत्र आले. त्या कशासाठी तर कर्जमाफीसाठी. आता फडणवीसांनी महत्वाची भेट हे शेतकऱ्यांसाठी काय दिली ते बघूया. आंदोलन पेटल्यावरच मुख्यमंत्री फडणवीस यांनी चर्चा करून शेतकऱ्यांना आश्वासन दिलेलं आहे शेतकरी मित्रांनो की जून दोन हजार सव्वीस पर्यंत कर्जमाफी केली जाईल. परंतु आता पुन्हा एकदा कर्जमाफीबाबत त्यांनी म्हटलंय की शेतकऱ्यांना शंभर टक्के कर्जमाफी दिली जाईल, पण कशी कर्जमाफी द्यावी याचा अभ्यास समिती करत आहे. एवढं सगळं बोलल्यानंतर देखील त्यांनी कर्जमाफीची फिक्स तारीख काही सांगितली नाही शेतकरी मित्रांनो. आता शेतकरी मित्रांनो, फिक्स तारीख तर काही सांगितली नाही, पण हे कर्जमाफी होणार म्हणजे शंभर टक्के होणार. मुख्यमंत्री म्हणाले, कर्जमाफीचा सर्वाधिक फायदा हा बँकांना होतो, शेतकऱ्यांना नाही. त्यामुळे शेतकरी दृष्टिकोनातून बाहेर पडेल अशा पद्धतीची पर्याय शोधत आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, ही कर्जमाफी तर होणार आहे, पण ती सरसकट नाही होणार. ती कर्जमाफी काही दीड ते दोन लाखापर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार. म्हणजे शेतकरी मित्रांनो, सव्वीस जूनच्या आधी, सव्वीस जून म्हणजेच जून दोन हजार सव्वीस सव्वीस मधील जून महिन्याच्या आधीच ही कर्जमाफी होणार आहे आणि शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आणि माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.